You're watching Ahmednagar City Channel.
अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यामध्ये चांगले मल्ल तयार व्हायला हवेत यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभे करणार आहे. कुस्ती खेळाच्या माध्यमातून विचारातून प्रेरणा मिळत असते, त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नसतात. प्रेक्षकही चांगले विचार घेत असतात. मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते. सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवलाय. राज्यभरातून आलेल्या पहिलवानांची काळजी घेण्याचे काम कुस्तीगीर संघाने केलंय आणि चांगल्या कुस्त्या झाल्या. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करता येत असते. भविष्यात नगर शहरामध्ये हिंद केसरी स्पर्धेचे आयोजन केले जाईल असे राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ व अहिल्यानगर यांच्या वतीने सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंदकेसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राचार्य माणिकराव विधाते, संघटक विलास कथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गुंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक कार्याध्यक्ष भुजबळ यांनी केले तर निलेश मदने यांनी स्वागत केले आणि उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी आभार मानले. गादी गटातील विजेत्या पैलवानांना महिंद्रा थार गाडी, बुलेट, स्प्लेंडर व सोन्याची अंगठी देण्यात आली.
जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडल्या त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये एक चांगल्या प्रकारे सर्वच जी स्पर्धा अंतिमरित्या जी शेवटपर्यंत आली ती महेंद्र गायकवाड आणि जे महाराष्ट्र केसरी झाले पैलवान पृथ्वीराज मोहोळ हे दोघंही या बक्षीस वितरणाकरता उपस्थित होते. आणि या बक्षिसांमध्ये कार्यक्रम घेण्याचं कारणच ते की एक पैलवान लोकांना, मंडळींना एक मार्गदर्शन झालं पाहिजे, संघटनेचे कुठेतरी एकत्र लोक आले पाहिजेत आणि याच्याकरता हा कार्यक्रम विशेष आज आयोजित करण्यात आला होता. त्याच्याकरता महाराष्ट्रातल्या जे जे स्पर्धेमध्ये सहभागी झाले, ज्यांना पारितोषिक मिळाले, त्याचे बरीच मंडळी या कार्यक्रमात सहभागी झाली होती.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख.